असतात. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे वाचन संस्कृती, वाचन चळवळ. आणि हाच हेतू लक्षात घेऊन आद्यक्रांती राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्य संचलित शिवाई प्रबोधन वाचनालय याची 4 वर्षापूर्वी म्हणजेच 26 जानेवारी 2022 रोजी अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं स्थापना झाली. आणि वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या उदात्त हेतून सुरू असलेलं शिवाई प्रबोधन वाचनालय वेगवेगळ्या उपक्रमांच्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या आणि सामाजिक आणि सांस्कृतिक आणि आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण विषयक ज्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना सोबत घेऊन आज तागायत छोटंसं एक पाऊल प्रत्येक वेळेला नव्यानं टाकण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहे. आणि आज 26 जानेवारी 2026 रोजी आज आमच्या वाचनालयाला 4 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा एक सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या प्रेरणेनं, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न होतो आहे. याचा मला मनस्वी आनंद होतोय, कारण वाचन ही काळाची गरज आहे. किंबहुना भूतकाळ आणि भविष्यकाळ यांना जोडणारा एक अत्यंत महत्त्वाचा दुवा ही वाचन संस्कृती आहे. आणि त्यामुळं वाचाल तर वाचाल ही संकल्पना घेऊन आज शिवाई प्रबोधन वाचनालय आपल्या पलूस नगरीमध्ये जमेल अशा छोट्याशा पण एक महत्त्वपूर्ण अशा संकल्पनेनं आज तागायत या ठिकाणी कार्यरत आहे. खरं तर या वाचनालयाच्या माध्यमातून आज अनेक उपक्रम, मला वाटतं जे उपक्रम काळाची गरज आहे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन सातत्यानं आज आमच्या सर्व टीमच्या वतीनं प्रत्येक वेळेला जी समस्या किंवा जे एखादं चांगलं कार्य किंवा ज्या ज्या चांगल्या गोष्टी घडतायत आणि ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सर्व गोष्टी घेऊन आज हे वाचनालय आज पलूस नगरीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करत आहे असा आम्हाला सर्वांना विश्वास वाटतो. आणि त्यानिमित्तानं आज आम्ही छोटासा जो काही या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे तो म्हणजे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सद्य परिस्थितीमध्ये सामाजिक किंवा कौटुंबिक आणि सर्वांच्याच वडीलधाऱ्या मंडळीपासून अगदी तरुणांच्या पर्यंत ज्या विविध समस्या भेडसावतात त्यापैकी एक समस्या किंवा एक प्रसंगानुरूप असणाऱ्या जे काही आपण म्हणतो ती गोष्ट घेऊन आज आम्ही तुम्हा सर्वांच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहोत. तो विषय सर्वांना मला वाटतं परिचित झालेला असेल. सद्यस्थितीमध्ये ज्या प्रत्येक कुटुंबाला किंवा कुटुंबामध्ये असणाऱ्या आई वडिलांना, त्याचबरोबर तरुण तरुणींना, मुला मुलींना ज्या अनेक वेगवेगळ्या गोष्टींची
हां, बोला की दादा. हं, हं.
हं, हं, हं.
अतिशय आत्मीयतेनं ज्या गोष्टीकडे बघितलं जातं, किंबहुना ज्या गोष्टीमुळं आपलं आयुष्य त्या ठिकाणी उभं राहत असतं, असा एक
ओके. ओके. ती किल्ली देतो, 2 मिनिटात देतो. हां, किल्ली त्या सिस्टरांच्याकडे आहे. मी लगेच द्यायला येतो.
महत्त्वाचा विषय घेऊन आज आपले प्रमुख पाहुणे या ठिकाणी जे उपस्थित आहेत ते माननीय संदीप भाऊजी कुडचीकर, जे एक सिने अभिनेते आहेत, त्याचबरोबर होम मिनिस्टर फेम म्हणून त्यांची कीर्ती फार मोठी आहे आणि त्याशिवाय ते एक छान व्याख्याते आहेत.
हो, मी नाही, पप्पा नाही आहेत. तुम्ही सिस्टरांना सांग. हां. हो हो, चालेल.
आणि त्यांना आज आम्ही जो विषय दिलेला आहे तो ते आजच्या परिस्थितीमध्ये तरुण तरुणींच्या वेळेत विवाह न होणाऱ्या ज्या समस्या आहेत, ज्या आई वडिलांना एक अतिशय जिव्हाळ्याचा आणि अतिशय आत्मीयतेचा आणि एक काळजीचा, चिंतेचा असा वाटणारा जो भाग आहे तो घेऊन त्यांनी त्यांच्या परीनं आपल्या सर्वांच्या समोर मांडावा असा एक विषय त्यांच्या समोर आपण या निमित्तानं ठेवलेला आहे.
हॅलो, कुठे गेला? कुठं आहे? ते किल्ली काल दिल्या माणसांच्या रूमची.
खरं तर आज प्रत्येकाला थोडंसं मनामध्ये काही शंका असतील की वाचनालय आहे आणि वाचनालयाच्या अनुषंगानं काही गोष्टी या ठिकाणी होणं गरजेचं होतं, परंतु वाचनालयाचं नावच असं आहे की शिवाई प्रबोधन, त्यामुळं प्रत्येक वेळेला आम्ही वेगवेगळ्या गोष्टीचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून या निमित्तानं आजचा विषय आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेला आहे.
मग ते काहीतरी. हां. हां. हो, ते गादी काय तर द्या. थांबा एक मिनिट बघतो. किल्ली थांबा.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ वाचन संस्कृतीच नाही तर आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, सामाजिक, कौटुंबिक आणि सद्य परिस्थितीमध्ये ज्या ज्या काही समस्या असतात त्या सर्वांचं निराकरण किंवा त्या सर्वांच्या वरती साधक बाधक चर्चा या निमित्तानं व्हावी आणि सर्वांच्या माध्यमातून एखादं जरी आपल्याला त्यातून यश मिळालं तरी या वाचनालयाचे ते मोठं यश असेल असं आम्ही समजतो.
नाही नाही, लिफ्ट
त्यामुळे प्रत्येक वेळेला आम्ही वेगवेगळे उपक्रम घेऊन या ठिकाणी येत असतो. या वाचनालयाची सुरुवात खरं तर जे आपल्याला संपूर्ण जगामध्ये कोरोनाची जी काही समस्या निर्माण झाली होती त्या काळामध्ये ही संकल्पना समोर आली, कारण सगळी लहानापासून सर्वजणच आपण एका वेगळ्या चिंतेमध्ये होतो.
नंतर कधी द्यायला आलं माणसं डेकोरेशन. बंद. माझा मोबाईल दाखवा. सिस्टर म्हणतात मोडूया का? चालतं म्हणलं मग.
शालेय मुलं तर वाचनापासून बाजूला गेलेली होती आणि त्या मुलांना वाचनामध्ये पुन्हा त्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी संकल्पना त्या ठिकाणी पुढं आली की या मुलांना पुन्हा एकदा वाचनाकडे वळवण्यासाठी आपण काही केलं पाहिजे ही गोष्ट लक्षात ठेवून शिवाई प्रबोधन वाचनालयाची सुरुवात झाली आणि तेव्हापासून आज तागायत हे वाचनालय वेगवेगळ्या माध्यमातून मुलांच्या पासून ते आबाल वृद्धापर्यंत आपापल्या परीनं त्या ठिकाणी कार्यरत आहे.
हॅलो. हॅलो, माणूस आमच्या घरात तोच मोडायला लागणार. किल्ली घरात मोबाईल किल्ली आमच्या घरात. हां. चालेल. आणि पप्पा आलेत का बघा. मग संध्याकाळी नसलं तर मग संध्याकाळी आई येणार तेव्हा.
या केवळ वाचन संस्कृतीच नाही तर या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन असेल, त्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणं असेल, वृक्षारोपण असेल किंवा अनेक ज्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या, किंवा थोर पुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी आणि त्यांचं कार्य या माध्यमातून मला वाटतं आबा आम्ही किमान महिन्यातून एक 3 तरी कार्यक्रम वाचनालयाच्या वतीनं सातत्यानं सादर करत असतो.
हां.
म्हणजे ॲव्हरेज धरून जास्तच होतात तरी सुद्धा किमान मी म्हणतो एक 3 महिन्यातून आमचे कार्यक्रम सातत्याने या ठिकाणी होत असतात. आणि या कार्यक्रमाला वेगवेगळे मान्यवर मंडळी जे अभ्यास असतील किंवा ज्यांचा आपल्याला खरोखरच चांगला त्या ठिकाणी अनुभवाचा फायदा होईल अशी मंडळी या वाचनालयाच्या माध्यमातून बोलवून सामाजिक प्रबोधन करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. या वाचनालयाला खूप चांगल्या चांगल्या लोकांनी आजपर्यंत भेटी दिलेल्या आहेत. अर्थातच सगळेच मान्यवर चांगले आहेत, पण जे अभ्यासू, विचारी आणि एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतील अशी बरेच मंडळी या आमच्या वाचनालयाला आजपर्यंत भेटी दिलेल्या आहेत. त्यामध्ये अविनाश भारती म्हणून जे काही मी आवर्जून मुद्दाम सांगतो या ठिकाणी, अविनाश भारती हे एक अतिशय चांगले प्रसिद्ध असणारे व्याख्याते आहेत, कीर्तनकार आहेत, त्याचबरोबर प्रबोधनकार आहेत की ज्यांच्या या आमच्या वास्तूमध्ये ज्यावेळेला त्यांचं आगमन झालं ते एक वेळ आमच्याकडे इकडं मुक्कामालाच होते. आणि आज आपण जे वरती वाचनालय पाहतो त्या वाचनालयात त्या ठिकाणी त्यांनी एक मुक्काम केला होता. त्याच्यानंतर लवकरच त्या ठिकाणी वाचनालयाची त्या ठिकाणी उभारणी झाली. आणि त्यांचा जो पदस्पर्श आहे, कारण त्यांची ताकदच एवढी आहे, जर कोणी बघितलं असेल त्यांचे जर कोणी तर त्यांचा व्यासंग इतका मोठा आहे आणि त्यांचं जे काही समर्पण आहे, मला वाटतं त्यांच्या समर्पणामुळे, त्यांच्या ताकदीमुळे मला वाटतं या ठिकाणी वाचनालय आमचं फुललं अशा पद्धतीनं. त्याचबरोबर आमच्या नेहमीच पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचं लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर आमचा लकी परिवार यांची प्रेरणा सातत्यानं आमच्या पाठीशी असते आणि या सर्वांच्या गोष्टीमुळं या वाचनालयाची जी काही वाटचाल आहे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. आज या वाचनालयाच्या माध्यमातून वेगवेगळे जे उपक्रम राबवले जातात ते सामाजिक दृष्टिकोनातून खूप असे आवश्यक असणारे उपक्रम या माध्यमातून या ठिकाणी राबवले जातात. आणि या अविनाश भारतींच्या बरोबरच महाराष्ट्रातले सर्वात गरीब आमदार म्हणून ज्यांची पार्लमेंटमध्ये ज्यांची नमूद आहे ते विनोद निकोले साहेब यांची या वाचनालयाला भेट झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ विचारवंत आणि नेहमीच वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरे जाणारे कॉम्रेड धनाजी गुरव सर, त्याचबरोबर प्रसिद्ध कवी आणि व्याख्याते, लेखक, अर्थातच नुकतंच आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरामध्ये ज्यांचे प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही त्यांना बोलवलं होतं ते आदरणीय कविवर्य अनंत राऊत सर यांचंही या ठिकाणी येऊन वाचनालयात सदिच्छा भेट झाली. अशा अनेक मान्यवरांनी भरपूर नावं घेता येतील या ठिकाणी, परंतु सर्वांचाच नजूबाई गावित असतील किंवा अनेक साहित्यिक असतील, अनेक साहित्यिकांच्या या ठिकाणी भेटी झालेल्या आहेत. आणि ज्या वाचनालयाची या ठिकाणी स्थापना झाली ते गेली 14 वर्ष अखंडपणे आपल्या सायकलवरून वाचनालय चालवतात. ज्यांचं वय वर्ष आज 65च्या पुढं आहे ते जीवन इंगळे गुरुजी यांच्या उपस्थितीत या वाचनालयाची सुरुवात झाली. अशा अनेक लोकांचं या ठिकाणी नेहमी सातत्यानं या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन मिळत असतं. आणि आजचा जो काही कार्यक्रम आहे तो याच धर्तीवरती या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नुकतंच आपल्या पलूस नगर परिषदेची सुद्धा या ठिकाणी ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा ज्या नगरीमध्ये हे वाचनालय या ठिकाणी चालू आहे या वाचनालयाच्या वतीने त्यांचाही सन्मान व्हावा आणि पलूस नगरीची त्यांची जी काही धुरा आहे, त्यांची जी जबाबदारी आहे ती चांगल्या पद्धतीनं ते पार पाडतील आणि त्यासाठी म्हणून फुलना फुलाची पाकळी म्हणून त्यांचा सन्मान या निमित्ताने या ठिकाणी व्हावा म्हणून त्या सर्वांनाही या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. त्याचबरोबर वाचनालयाच्या वतीनं सातत्यानं जे वाचक वर्ग या ठिकाणी येतो त्यापैकी एक उत्कृष्ट वाचक त्याचाही या ठिकाणी सन्मान आपण करणार आहोत. त्यानंतर काही मान्यवर मंडळींनी जे काही कर्तृत्ववान असे काही वेगळ्या पद्धतीची कामं करून समाजासमोर एक चांगला आदर्श ठेवलेला आहे अशा लोकांचे सुद्धा या ठिकाणी सन्मान केले जाणार आहेत. तर केवळ ही एक वाचन संस्कृतीची चळवळ नसून एक काळाची गरज लक्षात घेऊन हे शिवाई प्रबोधन वाचनालय आज या ठिकाणी कार्यरत आहे. आणि या अनुषंगानं आज या विचारमंचावरती आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी जसे ज्येष्ठ मंडळी आहेत तसेच आजच्या काळाची गरज लक्षात घेऊन तरुण मंडळी सुद्धा या ठिकाणी आहेत. म्हणजे भूतकाळ आणि भविष्यकाळ यांची सांगड घालण्यासाठी या सर्वांचा समुदाय या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. मी आता सर्वांचाच या ठिकाणी नामोल्लेख करणार नाही, परंतु आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभलेले जे या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत आदरणीय डॉक्टर बाबूराव गुरव सर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आहेत, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे जे प्रमुख वक्ते आहेत, मार्गदर्शक वक्ते, ज्यांचा मी नुकताच या ठिकाणी थोडासा परिचय सांगितलेला आहे. मान्यवरांच्या प्रमुख पाहुण्यांच्या परिचयामध्ये त्यांचं या ठिकाणी आपल्याला रीतसर अशी माहिती मिळेलच. ते आदरणीय संदीप भाऊजी कुडचीकर आमचे स्नेही आहेत, आमचे मित्र आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आम्हा सर्वांना प्रेरणा देणारे, सातत्यानं आमच्या पाठीशी ज्यांची थाप असते आणि तरुणांनाही लाजवेल अशा प्रकारचं ज्यांचं व्यक्तिमत्व आहे, आज मला वाटतं आबांचं वय 85कडं आज वळलेलं आहे, परंतु आज आबा आपल्या सर्वांच्यापेक्षा तरुण आहेत. ते आदरणीय आबा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्ह्याचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. तेही सातत्यानं प्रत्येक लहान सहान गोष्टीपासून आम्हाला त्यांचं मार्गदर्शन असतं, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी सहर्ष स्वागत करतो. त्याचशिवाय या कार्यक्रमाला उपस्थिती ज्यांची लाभणार होती ते रुबाब चित्रपटाचे दिग्दर्शक आदरणीय शेखर बापू रणखांबे, जे एका सोलापूरच्या त्यांच्या मीटिंगमुळे येऊ शकले नाहीत, त्यांच्या ऐन वेळेला त्या ठिकाणी मीटिंग लागली त्यामुळे ते आलेले नाहीत, पण येऊन भेटून जातो म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी, त्यांचंही या निमित्तानं मी सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर त्या रुबाब चित्रपटाचे जे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते आदरणीय विक्रम मारुती शिरतोडे सर, सॉरी शिरतोडे हे एक चांगले सिनेसृष्टीतलं एक उभरतं व्यक्तिमत्व आहे, त्यांचंही या ठिकाणी आपल्याला उपस्थिती लाभलेली आहे, त्यांचंही मी सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर आमच्या ब्रिगेडचे जे राज्याध्यक्ष आहेत दगडूदादा, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि नेहमीच आमच्या या सर्व चळवळीमध्ये मारुती शिरतोडे सर यांचंही मोलाचं सहकार्य असतं. आम्ही किंबहुना आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी या सर्व गोष्टी करत असतो, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमाला ज्यांची मुद्दाम हजेरी या ठिकाणी आज लाभलेली आहे ते आमच्या कुटुंबाचे आधारवड, जे पितृतुल्य असे आमचे चुलते आवर्जून आज कार्यक्रमासाठी या ठिकाणी गावाकडून आलेले आहेत. मी त्यांना तात्या म्हणतो, तेही या आमच्या सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण असतो, कारण वडीलधारी मंडळी आज माझ्याकडे तेच आहेत, त्यामुळे त्यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर आमचे साडू बंधू या ठिकाणी वारणा विद्यालय वारणा या ठिकाणी आदरणीय मारुती मलमे सर हे त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत, तेही या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले आहेत. ते सर्व कुटुंबीय या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्षा या ठिकाणी संजीवनी फुदाले मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्वांनाच या ठिकाणी आम्ही बोलवलेलं आहे. मॅडम, मी जर आता सर्वांचे नामोल्लेख नाही करणार आहे, तर या ठिकाणी सगळेच मंडळी आलेले आहेत. हो, त्याचबरोबर या नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून ज्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे ते आदरणीय दिगंबर दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो.
नुकतंच या ठिकाणी उपनगराध्यक्ष रोहित दळवी यांचंही आगमन या ठिकाणी होतंय, त्यांचंही सहर्ष स्वागत. आणि भरपूर वेळ या ठिकाणी खरं थोडंसं झालेलं आहे. तर सर्व जे नगरसेवक आहेत ज्यांना वेगवेगळ्या पदावरती आता त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आपली त्यांची उपस्थिती या ठिकाणी आम्हाला निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी समोर सुद्धा अनेक मान्यवर मंडळी आहेत की ज्यांचा खरंच आदर्श हा आपल्याला या वाचनालयासाठी अतिशय मोलाचा ठरणार आहे. ते आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय धोंडीराम शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे हेड क्लार्क आदरणीय अर्बुने सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचशिवाय या वाचन किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे आदर्श राज्य पुरस्कार प्राप्त गुरव सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्याध्यापक तानाजी चव्हाण सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे पर्यवेक्षक दिनेश बडगुजर सर, कुणाल साबळे सर आणि अतिशय चांगलं ज्यांचं व्याख्यान आपल्याकडं आपण आवर्जून ऐकायला मागतो ते युवा नेते, युवा मार्गदर्शक, युवा वक्ते आदरणीय अभिजित काळे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आनंदराव जाधव या ठिकाणी आलेले आहेत, बाबूराव जाधव सर या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचाच मी या ठिकाणी नामोल्लेख आता करत नाही आहे. भरपूर सर्वांचंच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. त्यांची उपस्थिती नक्कीच आम्हाला प्रेरणादायी ठरणार आहे. अशा या वाचन संस्कृती, वाचन चळवळीला पुढे नेण्यासाठी आपल्या सर्वांचं बळ निश्चितच आम्हाला प्रेरणा देईल अशा प्रकारची या ठिकाणी माफक अपेक्षा सर्व नगरसेवक, त्याचबरोबर विविध पदाधिकारी, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि या आमच्या भारतीनगर परिसरातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचंच या ठिकाणी मी वाचनालयाच्या वतीनं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि लांबलेलं जे प्रास्ताविक आहे ते मी या ठिकाणी थांबवतो, कारण सर्वांचा नामोल्लेख गेलो तर अजूनही त्या ठिकाणी वेळ लागेल, त्यामुळं मी थोडंसं थांबतो. सर्वांचं पुनश्च एक वेळ अगदी मनपूर्वक आमच्या शिवाई प्रबोधन वाचनालय परिवाराच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
4 वर्ष काळ.